वर तोंड करून दूध प्यायलाय तो. वर तोंड करून दूध लहान वाचलं ना, दूध पिऊन घेतले त्यानं.
हा हा सापाने दूध पिला?
हा, खरंच पेले.
काय बोलता?
त्या बदावा दिली त्याला.
हम्म नाग आहे, नाग आहे.
खरंच दूध पेले, राग आहे का? हा, दूध प्यायलाय खरं खरं नाही कशी काय सांगू
ते वरून ओतलं ते असं तोंड वर करून होतं ती.
तोंड ओळखून प्यायला.
पाणी बरोबर होतं चांगलं.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Animal Zone म्हणजेच सर्पमित्र Dhanu Mohite. तर आपण आता विरगाव फाट्यावरती आलेलो आहे आणि या ठिकाणी तुम्ही पाहत असाल की विहीर आहे आणि आपल्यासोबत गणेशदादा कदम आहेत, त्यांनी आपल्याला फोन केलेला आहे. त्यांची एक बऱ्याच दिवसापासून बांधलेली विहीर आहे, त्याच्यामध्ये एक विषारी प्रजातीमधला नाग जातीचा साप आहे आणि बाबांच्या म्हणण्यानुसार काही महिला त्या ठिकाणी आज नागपंचमी असल्यामुळे त्या नागाची पूजा करण्यासाठी आले होते. तर वरतून दूध टाकून त्या नागाने दूध पिलं असं बाबांचं म्हणणं आहे, परंतु मी अगोदर पण याच्या अगोदर व्हिडिओ बनवली की साप हा दूध पित नाही, सापाला दूध पिल्यानंतर निमोनिया होतो. तर ठीक आहे, हरकत नाही, नागपंचमी आहे, पूजा पण केली आणि आता आपण तो जो साप आहे, नाग आहे, त्याला रेस्क्यू करण्यासाठी आलेलो आहे. जास्त रिस्क न घेता कॅरेट आणि दोरीच्या सहाऱ्याने आपण त्याला वरती काढण्याचा प्रयत्न करू. नाही जर आला तर मग खाली उतरल्याशिवाय ऑप्शन नाही राहणार, पण अगोदर त्याला आपण कॅरेट आणि दोरीच्या सहाऱ्याने काढू. पाहत राहा शेवटपर्यंत व्हिडिओ. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की आपण तो जो साप आहे तो कशा पद्धतीने बाहेर काढू शकतो.
राहते आता ते.
आता जी दगडाची विहीर आहे या ठिकाणी तुम्हाला जी दिसते त्याच्यामध्ये त्या विहिरीच्या आतमध्ये जी झाडं आहेत त्यांना छोटी छोटी घरटी तुम्हाला दिसत असतील व्हिडिओमध्ये. तर त्या घरट्यांच्या आतमध्ये पक्ष्यांची पिल्लं असतील, कदाचित त्या पक्ष्यांची पिल्लं खाण्यासाठी हा जो नाग आहे तो या ठिकाणी आलेला असावा आणि त्यानंतर तो खाली पडला. आता पडला आहे, त्याला आपण रेस्क्यू तर करणारच आहे, तिथून काढणार तर आहेच, पण कशा पद्धतीने काढतोय ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल. जर व्हिडिओ आवडली तर आमच्या Animal Zone या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला जर एखाद्या सापाची किंवा वन्य प्राण्याची माहिती हवी असेल तर ते कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी तुम्हाला तुमच्या एका कमेंटवरती नवीन व्हिडिओ बनवून नक्कीच त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. पहिले आपण जो नाग आहे त्याला बाहेर काढण्याचा प्रयत्न करू. चला,
फक्त मोबाईल बिबाईल सांभाळा तुमच्या.
हा, मोबाईल हो कोणताही खाली.
काय होतंय?
कॅरेट खाली लावून खाली कॅरेट लावतो खाली.
ठीक आहे.
हे कोणाला बरं कॅरेटची दर्शी हाताला माझा.
तर मित्रांनो, हा जो नाग आहे हा आपण विहिरीमधून सुरक्षितरित्या बाहेर काढलेला आहे आणि काकांच्या म्हणण्यानुसार हा जो नाग आहे जवळपास दोन तीन महिन्यापासून किंवा चार महिन्यापासून विहिरीतच पडलेला होता, परंतु कोणत्याही सर्पमित्राचा किंवा प्राणीमित्राचा त्यांच्याकडे कॉन्टॅक्ट नसल्यामुळे हा साप जास्त दिवस पाण्यात पडून राहिला. त्यामुळे त्याची जी ही स्किन आहे इथे या ठिकाणी थोडीशी पाण्यात राहून राहून व्हाईट झालेली आहे. बिग साईजचा नाग आहे आणि त्याच्या फण्यावरती कोणत्याही प्रकारचा स्पॅक्टिकल मार्क नाही आहे. अतिशय चिडखोर आहे आणि जर डोळा त्याचा व्यवस्थित बघितला तर त्याच्या डोळ्यावरती कात आलेले आहे, म्हणजे साप जशी कात काढत असतो तसा हा साप देखील कातेवरती आहे आणि कातेवरती साप आल्याच्या नंतर तो थोडासा ॲग्रेसिव्ह होत असतो. तर हा देखील असाच थोडासा ॲग्रेसिव्ह साप आहे. सुरक्षितरित्या रेस्क्यू तर केला आहे. नागपंचमी पण आहे, नागपंचमीच्या मुहूर्तावरती त्या सापाला जीवदान तर भेटलंय. याला आपण पहिले लगेच रेस्क्यू करणार आणि त्याच्या त्याच्या निसर्गात सोडणार. जर तुम्हाला आमची ही जी व्हिडिओ आहे ही व्हिडिओ आवडली तर आमच्या Animal zone या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर अशा प्रकारचे साप कोणाच्या विहिरीत पडलेले असतील, पाण्याच्या टाक्यांमध्ये पडलेले असतील किंवा एखाद्याच्या घरात येतात, परिसरात येतात, जर कुणाला असे साप दिसून आले तर आमच्या टीमशी संपर्क करू शकता. जर आमच्या टीमचा संपर्क नसेल तर तुमच्या परिसरामध्ये जे फॉरेस्ट डिपार्टमेंट आहे त्यांच्याशी संपर्क करा किंवा तुमच्या इथे जे जवळच्या आसपास प्राणीमित्र सर्पमित्र आहे त्यांच्याशी संपर्क करा. पहिला हा जो साप आहे तो लगेच आपण रेस्क्यू करून पॅक करून घेऊ.
नाही तर पाईप लावा ना.
नाही काय नाही, बऱ्याच दिवसापासून पडल्याच्या नंतर तुम्हाला दिसत असेल त्याची ही जी बॉडी आहे अशी थोडीशी व्हाईट व्हाईट कलरची झाली आहे.